नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हिंदी सक्तीविरोधात महाड शहरातील विविध शाळांना मनसेने दिले निवेदन. पहिलीपासून हिंदी सक्तीवरून मनसे आक्रमक, आम्ही खपवून घेणार नाही, राज ठाकरेंचा इशारा. सरकार छुप्या मार्गाने महाराष्ट्रात पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांवर तिसरी भाषा म्हणून हिंदी लादल्याचा आरोप मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे. हा कावा मराठी माणसानं वेळीच ओळखावा म्हणून राज ठाकरे यांच्या आदेशानंतर राज्यभरात मनसेकडून हिंदी सक्तीविरोधात निवेदन देण्यात येत आहेत. महाडमधील शाळांना हिंदी सक्तीविरोधात मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचे पत्रासह निवेदन दिले आहे. या दरम्यान म न विसे दक्षिण रायगड उपजिल्हा अध्यक्ष विवेक ठोंबरे, मनसे महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे, मनविसे महाड तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख, मनविसे महाड तालुका सचिव मयूर बहिरम, मनविसे महाड शहर उपाध्यक्ष प्रथमेश पवार यांनी शहरातील प्राथमिक व माध्यमिक विद्या महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांकडे सुपूर्द केले. मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रात म्हटले आहे की, राज्य सरकारने शिक्षण धोरणात त्रिभाषिक सूत्रानुसार पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी भाषा अनिवार्य केली आहे. सरकारच्या मते यामागचे राष्ट्रीय एकात्मता आणि विद्यार्थ्यांच्या करिअरच्या संधी वाढवण्याचा हेतू आहे असं सांगितले जात आहे. तरी हा मराठी भाषा आणि संस्कृतीवर हल्ला आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा नसून एका राज्याची भाषा आहे. महाराष्ट्रात ती सक्तीने शिकवण्याची गरज नाही. त्यामुळे शाळांनी राज्य सरकारच्या या निर्णयाला बळी पडू नये. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, महाड.